यशवंतराव चव्हाण सेंटरतर्फे किशोरवयीन मुलांना मार्गदर्शन, त्याचबरोबर ती किशोरवयीन मुलांच्या पालकांचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण एक कार्यक्रम AJ school येथे आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला डॉक्टर चंद्रशेखर दाभाडकर, बालमानसशास्त्र तज्ज्ञ आहेत, यांचं व्याख्यान आपण या मुलांकरता आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये टॅगलाईन अशी आहे की चला मुलांना घडवूया, हा पालकांसाठी कार्यक्रम व्याख्यान होणार आहे आणि त्याचबरोबर ती यशस्वी बाराखडी हा विद्यार्थ्यांसाठी कार्यक्रम ते व्याख्यान त्या निमित्ताने ते देणार आहेत. तर आपण सर्वांना विनंती आहे की या कार्यक्रमाला आपण रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी सकाळी 10 ते 12 या दरम्यान हा कार्यक्रम आयोजित आपण केलेला आहे. त्या कार्यक्रम यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे हा कार्यक्रम रत्नागिरी जिल्हा त्या माध्यमातून हा कार्यक्रम करतो आहे आणि या कार्यक्रमाला आपण जास्तीत जास्त लोकांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं अशी मी विनंती या निमित्ताने करतो.